ए पूजा, काय ग मला एवढं सकाळ सकाळी लवकर उठविलच?
फिरायला यायचंय तुम्हाला
कुठं फिराय नेता आता इथं?
आसपासला?
काय इथं फिरायसारखं बाबा, तिकडं सगळं ते काय म्हणते, कशाचा बाग आहे ती? ह्याचा रामफळाचा बाग आहे, तिकडं आंब्याचा बाग आहे.
नाही सीताफळ आहे ते, ते सीताफळ आहे.
आता कुणाचं आहे? तुझा आहे का?
नाही बाया, माझं असतं म्हणजे मी नसते का महाराणीगत बसली अशी सकाळ सकाळ भांडी घासायला लागली असते का मला?
हा, भांडे सगळ्यालाच घासावं लागते, कळलं का?
नाही नाही,
बाईच्या जातीला आलं म्हणजे कामच करावं लागतंय.
त्याच काम आहे. बघा भांडी किती आहे,
काय भांडे घासती बया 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 बया, एवढे स्वच्छ,
निघते ते का?
किती छान भांडे घासलेस पूजा. मला तरी काम शिकव एवढं.
हा, तुम्हाला यायला काय झालं?
इगुतीनं इगुतीनं इगुत म्हणजे तुला नाही कळत ही भाषा, जुनीच आहे की.
युगुती म्हणजे काय? हम्म काय असं विचारलं असतं
बाई मी तुला आवाजावर बोलते गे, लोकाला जमाना यार तुला बोललेलं लय कमेंट करायलेत वकटे वकटे मला.
होय.
हं,
<laughs>
भाऊजाईचा मान भाऊजाईला दिला पाहिजे म्हण.
अशी म्हणते ते.
हा, ती भाऊजाई असली म्हणजे काय तू काही बोलती का म्हण आरतूर. हम्म, बघ आता काय करायचं सांग.
काय करायचं बघा, चालू ते बघा अशी भांडी माझी.
होय, सगळ्याच म्हशी दूध देतात.
हा दोन देते त्या फक्त.
मग काय लोड आहे दोन म्हशीचा म्हणलं काहीच तुम्हाला काय
आता आटले ते एकदम येल्या म्हणजे लय मग टेन्शन येतं.
कामाचा लोड काहीच नाही की फक्त घरातलं.
नाही नाही, झोपायचं नाही आता बेडवर जाऊन.
हम्म, कुठं लोड आहे का?
काय झोपायचं नाही म्हणले की
काय उठून खायचं प्यायचं, दोन चार म्हशी सांभाळायच्या, किती भारी
मग तेवढं पाहिजेलच की.
आहे. एवढा कुठं लोड आहे? तर ऊस तोडायला कसं करावं लागतंय, पहाटे उठावं लागतंय,
ऊस तोडायला का करायचं बाई?
किती लोकांना त्रास सहन करावा लागतंय बिचाऱ्यांना. झाले का भांडे?
भांडी लय येते अजून ताट.
भांडे घासायला टोपल्यात पाणी घेतलंय, खळखळ भांडे धुईली.
मला एवढ्या एवढ्या पाण्यात भांडीच निघत नाही अशी.
बघू शकताय आता वाजलेत नऊ. आता मी पूनमच्या घरीच आहे आज पण. पूनम राहा म्हणली, कुठं दिघंचीत फिरवून आणते. आता इथं काहीच नाही फिरायला, गार्डन वगैरे नाही म्हणती, दिघंची आटपाडीत फिरवून आणते असं म्हणत होती सकाळी. राहा, आज मला जायचं होतं, माझी तब्येत बरोबर नाही म्हणून, पण राहा म्हणायला लागली, त्यामुळं आज राहायचंय. आणि आंघोळ्या सगळ्याच्या झाल्यात, माझी राहिली. का ग, काय विषय झालाय पाण्यात?
पाणी संपलंय टाकीतलं.
कधी येणार पाणी?
ते गेलेत की फ्यूज टाकाय डीपीचे. जरा घोटाळा झालाय लाईटीचा आमच्या.
आता ते फ्यूज टाकल्यावर चालू होणार का पाणी?
होय.
होय. आणि साखराचं घेऊन कुठे चालली जेवढं?
शिरा करावा म्हणते तुम्हाला नाश्त्याला.
शिरा?
हा
वा वा वा. अगं खरंच एवढा पाहुणचार करायला लागलीस, लय झाला हे पाहुणचार.
लय आई
परवा दिवशी आले, काल राहिले आणि आज बी राहा म्हणती आणखीन.
काजू ओळखते मी हाय का शिऱ्याला टाकाय.
काजू नाही, काजू नाही मला माहिती अगोदरच.
काजू संपलं. नाही शिऱ्यात टाकायला व.
कसा अवतार दिसायला का? आंघोळ करा वाटायली मला.
पण मी आंघोळ करून नाही केल्यासारखी दिसायली.
कसं काय वेस्ट ते हे लावू ना, ते
काय माहिती तडकाय लागले असं ओढून धरलं.
लावून ते बॉडी लोशन.
पण नंतर लसूण खुरपायचंय, माती बसली का जास्त बोलतोय मी.
त्याच्यामुळे म्हणत होते काल शर्ट वापरत जा म्हणून.
असू द्या, नंतर लावते.
करा करा शिरा करा, येईल पाणी आले आंघोळ करावं लागेल.
दीदी आलं बाई पाणी आलं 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 वाजायला टाकी.
इथंच करायलीस का? आलं
पाणी चालू झालं.
आता ते गरम होणार.
वाव
पूजाचं काय चाललंय बघू. ए झाला का नाही पूजा स्वयंपाक?
मग चालू चालू कोबीचं कालवण चालू आहे.
कसं केलीस कोबी?
कोबी, टमाटर, कांदा, बटाटा टाकून.
टमाटर कांदा बटाटे टाकून केलीस नाही.
हो.
आता मी तर पहिल्यांदाच बघायला बघ कांदा टाकलेला. मी नाही टाकत कोबीला कांदा. ए बघा ही ना भाजी केली, मी दाखवते जवळून. हे बघा कोबीची भाजी केली आहे. कोबी आवडते का तुला?
कसं आहे?
छान झाली, मस्त झाली. आता तुझ्या हातची भाजी.
अजून खायच्या आधी काय, खायच्या आधी मस्त होती.
अगं पण मी टाकत नाही का म्हणून विचारलं. बघू जरा टेस्ट वाटली तर मी पण करून बघल घरी मग.
नाही नाही, बघा बघा. पण मी कोबीला कधी पण कांदा टमाटो टाकते.
तुला अजून काय काय येतंय ग?
मला सगळं येत आहे.
ए खोट खोटं बोलती. काय काय येतंय सांग की.
मला सगळं येतं, बिर्याणीच करा येत नाही मित्रांनो, का करू?
येत नाही, नाटके करू नको. बिर्याणी येत नाही.
येते पण आपल्याली कस तरी कस तरी जमत.
तर फ्रेंड बघू शकताय पूजा इकडं स्वयंपाक करते आणि पूनम तिकडं शिरा बनवते. हे न जेवणाची तयारी बन केली आणि ती नाश्त्याची तयारी करते. तर सगळे आंघोळ्या वगैरे करून फ्रेश झालेत आणि खरंच दोन दिवस झाले मी आले, खूप भारी वाटलं मला. आज जायचं होतं परत, पण आजच्या दिवस राहा असं म्हणणं आहे, त्यामुळं राहिले आज. उद्याच्याला जाईन मी. खूप दिवसानंतर आले होते, पण खरंच पहिल्यापेक्षा पण आता छान वाटतंय ह्यांच्याकडं.
करमतय ना?
लय करमतंय लय.
मग असं मग राहावा अजून दोन चार दिवस.
न ग बाई, दोन चार दिवस कसं राहून जमन.
हा पोळलं बाया मला.
कवर बी राहस म्हण तू मला आता. जाऊ दे की जरा, बघू दे काम धंदा.
चला, काम धंदा काम केलं तरी बी वरच जात, नाही केलं तरी वरच.
हो पण पोटा पाण्याला लागतंय की, करावं लागन की.
आता काय भाकरी का चपात्या करायलीस?
चपातीच पीठ नाही बा.
अयो, कोथिंबीर वरून टाकली. आधी काय टाकलंस तेलामध्ये?
कांदा, टमॅटो आणि परत तळसून दिलं जरा जरा, आणि परत कोबी टाकला, परत चटणी, मीठ, हळद.
कोबी आणि पुन्हा आणि वरून डायरेक्ट कोथिंबीर.
हा, त्याला काय माणसं क- ताटात वाढते ते कालवण आणि त्यात कोथिंबीर टाकते.
अयो. होय.
टाकत नाही ते का हॉटेलात नाही.
हॉटेलातले म्हणे.
हं? आपण आता हे शिजायचे, अजून कोबी शिजला नाही हो.
होय.
हं, तवर हे आता कोथिंबीर काय राहते बी.
मिळून येते.
मिळून येते.
जाऊ दे, तुला माझ्या पोरीच्या लग्नात रुखवताला घेऊन जाऊया.
बरं बरं, माझं का पटणार आहे तुम्हाला रुखवत?
का नाही पटणार? एवढी सुग्र नाहीस की.
कशाची सुगरण आहे.
पटतंय, तुम्हालाच न्यायचंय दोघीला.
येतो की मग.
तुला तर काय एक पोरगी आहे.
हम्म आणि ती एक पोरगी आहे, पण माझ्या जावाला तीन पोरी आहे त्या. तिचंही मलाच करायचं आहे, एकटीला होतंय बी तिला.
एकटीला नाही होत पण.
आपला कसं तरी करण्यात तरी मोठीपणा घे आणि नाही देऊ द्या, ही माझी चुलते म्हणून नाही पोरीने म्हणू द्या, पण करावं तर लागणार आहे का नाही?
हम्म. करावं लागतंय ना आता.
मग पोरी तशा चांगल्या आहे आई बापागत नाही त्या.
आई बाप चांगले नाहीत?
असं चांगली बी आहे की ना वाईट बी आहे.
चांगले नाहीत आई बाप? <laughs> चांगले बी आहेत आणि वाईट बी आहेत. बरं कर तू स्वयंपाक, मी बघते आंघोळीचं.
हो.